आपण पाहत आहात Rajadnya News, नवा दृष्टिकोन, नवा विचार. Lupin Human Welfare and Research Foundation Taloda अंतर्गत राबवण्यात येत असलेल्या सुधारित कापूस आदर्श पद्धत प्रकल्पाच्या माध्यमातून धुळे व नंदुरबार जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी विविध उपक्रम सातत्यानं राबवले जात आहेत. याच उपक्रमाअंतर्गत शाश्वत शेती उपक्रमाद्वारे शेतकऱ्यांकडून अल्पसहभाग रक्कम घेऊन तेहतीस शेतकऱ्यांना ठिबक सिंचन साहित्याचं वाटप करण्यात आले. या उपक्रमाचा लाभ तळोदा पीयू परिसरातील राजविहीर, खुशगवान, नर्मदा नगर, सोमावल बुद्रुक, रेवानगर, धवळी विहीर, प्रतापपूर, गोपाळपूर, सिलिंगपूर, तळवे, लाखापूर, कडेल, रोझवा पुनर्वसन, मोहिदा मोड, धानोरा, रांजणी, खरवड, तरावत पुनर्वसन न्यू व न्यूबन आदी गावातील शेतकऱ्यांना देण्यात आला. सध्याच्या काळात पाण्याची टंचाई लक्षात घेता योग्य पाणी व्यवस्थापन करणं अत्यंत गरजेचं आहे. कमी पाण्यात अधिक उत्पादन घेण्यासाठी ठिबक सिंचन पद्धतीचा अवलंब होणं ही काळाची गरज असून यामुळे पाण्याची बचत होऊन भविष्यातील दुष्काळी परिस्थितीवर मात करणं शक्य होणार आहे. याच उद्देशानं Lupin Human Welfare and Research Foundation मार्फत हा उपक्रम राबवण्यात आला. हा उपक्रम सुधारित कापूस आदर्श पद्धत प्रकल्पाचे व्यवस्थापक सुनील सैंदाणे, प्रशिक्षण समन्वयक कुशावर्त पाटील, जिल्हा प्रकल्प समन्वयक चंदन टोकशा तसेच तळोदा पीयू व्यवस्थापक धनसिंग पावरा यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीरित्या पार पडला. ठिबक सिंचन साहित्य वाटपावेळी तळोदा पीयू व्यवस्थापकासह सर्व कृषी मित्र उपस्थित होते. या उपक्रमामुळे शेतकऱ्यांना आधुनिक व शाश्वत शेतीकडे वाटचाल करण्यासाठी निश्चितच मोठं बळ मिळालं आहे.
मी धनसिंग पावरा, मी व्यवस्थापक तळोदा. अ, मागील दोन हजार सतरा अठरा या वर्षापासून अ, बेटर कॉटन प्रकल्प नंदुरबार आणि धुळे जिल्ह्यामध्ये राबवत आहोत. या प्रकल्पाच्या माध्यमातून अ, ठिबक सिंचन हा उपक्रम आम्ही राबवला आहे आणि या अ, उपक्रमाच्या माध्यमातून जवळपास अ, चालू वर्षामध्ये अठ्ठ्याहत्तर शेतकऱ्यांना हा लाभ दिलेला आहे. याचा मुख्य उद्देश म्हणजे अ, शेती क्षेत्रामध्ये शाश्वत पद्धतीने अ, त्या पद्धती अवलंब केला पाहिजे. पद्धत कोणत्या पद्धतीने आपल्या शेतामध्ये आपण राबवू शकतो आणि त्याच्यापासून अ, चांगले उत्पन्न आपण घेऊ शकतो, यासाठी हा उपक्रम आहे. बेटर कॉटन प्रकल्पा बेटर कॉटन प्रकल्पाच्या माध्यमातून विविध उपक्रम आपण या ठिकाणी राबवत असतो आणि या उपक्रमाच्या माध्यमातून ही जी काय अ, ठिबक सिंचन अ, अ, आपण लाभार्थ्यांना देत आहोत, याचा मागचा उद्देश कमी पाण्यामध्ये चांगलं उत्पन्न किंवा पाणी व्यवस्थापन कोणत्या पद्धतीने केलं गेलं पाहिजे, चालू वर- अ, वर्षामध्ये किंवा येणाऱ्या वर्षामध्ये जे काही अ, वातावरणामधले जे बदल आहे ते शेतकऱ्यांना अ, त्या अडचणींना समोर जात आहे किंवा फटका बसत आहे, त्या फटक्यापासून अ, शेतकरी कसे वाचतील किंवा त्याच्यापासून कसे अ, त्यापासून अ, सावरतील यासाठी हा उपक्रम आहे. जे काही अ, ठिबक सिंचन आहे हे जे अ, ये जो ठिबक सिंचन तुम्ही आज आपण म्हणते हा याबद्दल तुम्ही काय वाट लागतलो त्याबद्दल थोडंसं कळत.
लुपिन फंडમાં समजरे ये जो એની જે जुड़े समजरे यो मटेरियल पेल जो समजरे ठिबक यो नळीने હતી અને जो फाउंडेशन कंपनी जो जोड्यो तेना आमो एनाबद्दल खूप अति आनंद છે અને येणाऱ्या समयમાં आमो यारो खूप अत्युत्तम प्रकारे उपयोग करणार છે आणि प्रत्येक पिकासाठी अत्युत्तम છે.
हां हां हां
तो फाउंडेशन बद्दल मी खूप आभारी છે.
हां हां.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.